नमस्कार, मी सोनाली, सोनाली रसोई अँड ब्लॉग मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमचे कॉमेडी रील्स सुद्धा असतात तेही बघायला विसरू नका. तर खास आज व्हिडिओ वेगळाच आहे. आज नागपंचमी निमित्त आम्ही एक खास ऑनलाईन वस्तू मागवलेली आहे आणि ती काय आहे ते तुमच्या तुमच्यासाठी surprise आहे. चला तर आपण खोलायला सुरुवात करूया.
surprise. चलो चलो खोलो खोलो.
खोलो खोलो. तर चार दिवस झालं ही आपण ऑर्डर केलेली आहे आणि चार दिवसानंतर आज आता आलेली आहे. सणानिमित्त नवीन वस्तू आलेली घरात. तर पोरांना पण चार दिवस झालं म्हणजे त्याची लगबग लागली होती की कधी येतोय आपल्या घरी, त्यांना उत्सुकता लागलेली आहे. आता आल्यामुळे ते खूप आनंदी आहे. पेढे वगैरे काही नाही आणले, पण ते खोलायसाठी त्यांना त्यांचा आनंद बघा.
डोकं
किती चिकटपट्ट्या लावतात ना.
बोला.
आता आता ती वस्तू बाहेर येत आहे, बाहेर येत आहे. कोणता फोन आहे हा?
खोल आयफोन.
आयफोन आहे.
अजून आडवा, अजून आडवा, अजून आडवा, उलट नाव दिसतंय. हा, तसं
एक तीन चार दिवसापूर्वी मी ऑर्डर केला होता ऑनलाईन आणि ते आज नागपंचमीच्या निमित्त आज आपल्या घरी आलेला आहे. म्हणजे order Nothing two A plus असा हा मोबाईल आहे.
A plus.
ऑर्डर केलेली, आपलं ऑर्डर केलेला गिफ्ट मोबाईल आहे.
बघूयात आता आतमध्ये काय काय आहे. तर पहिल्यांदाच हा आहे मोबाईल.
त्याला किती हे ना
हा, ते बाकीचे ॲक्सेसरीज काय आहे ते बघ. शेवटी मोबाईल काढायचा असतो आधी, त्याच्यावर आणखी ॲक्सेसरीज काय काय आहे पण बघूयात. मोबाईल हा
काढू हे हे करा, पॉज कर.
हा
साबण नाही, मोबाईलच आहे. नथिंग. <laughs>
डायरेक्ट चालू होतो बघ ना, काय सेन्सर आहे त्याला. हे काय त्याचं कव्हर काढलं का ऑटोमॅटिक चालू झालाय.
हा,
आपण स्विच ऑन नाही केला, स्विच ऑन नाही केला.
स्विच ऑन करायची गरजच नाही लागली. हॅलो
हॅलो.
हा आहे लंडनचा brand Nothing plus two A.
पप्पा कसं
असा हा brand new Nothing two A plus आहे. छान मोबाईल वाटतोय. त्याचा रिव्ह्यू वगैरे मी वाचले होते, तर छान वाटला म्हणून हा मी बुक केला होता, जो की आज या नागपंचमीच्या मुहूर्तावरती आम्हाला भेटलेला आहे. तर या नवीन पाहुण्याचं आमच्या इथं स्वागत आहे.
लागल.
ए, हम्म?
पाहिजे ना तुझा मोबाईल.
हा.
तर मी शूटिंगसाठी मोबाईल मागवलेला आहे. माझा पहिला आहे तो साधारणतः वीस हजाराचा आहे आणि त्याची क्वालिटी तुम्हाला तर माहीतच आहे.
ते येतो का?
तर एक थोडासा चेंजेस म्हणून, थोडीशी क्लिअरिटी म्हणून आणि मी ऑनलाईन दुसरं गिफ्ट मी त्याचा एक व्हिडिओ बनवणार आहे.
पप्पा, हे बघा वायर.
तर कसं वाटलं हे माझं गिफ्ट तर नक्की कमेंट करून सांगा कसा वाटला हा मोबाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी.
Bye bye. Bye. <laughs>